नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चोरी केलेल्या 24 मोटरसायकलीसह एका आरोपीला करण्यात आली अटक. आरोपी अहमदपूर तालुक्यातील थोरलेवाडीचा. 17 गुन्हे झाले उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. 24 मोटरसायकली केल्या जप्त. 8,20,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना आले यश. मिळालेल्या मोटरसायकली आणि चोरी झालेल्या बहुतांश मोटरसायकली या लातूर जिल्ह्यातील आहेत. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की, पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा संजीवन मुरकिल्ले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला घडलेल्या गुन्हे उघडकीस आणण्याकरता पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना व मार्गदर्शन करण्यात आले होते. पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या विशेषतः मोटरसायकलीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरता विशेष पथके स्थापन करून गुन्हे उघड करण्याचे प्रयत्न सुरू होते. त्या अनुषंगाने सदर पथके माहितीचे संकलन करीत असताना, माहिती घेत असताना दिनांक 10/2/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यातील अमोल नारंगरवाड यांनी चोरलेल्या मोटरसायकली त्याच्या राहते घरासमोर लपवून ठेवलेल्या आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने दिनांक 10/2/2025 रोजी सदर पथक तात्काळ अहमदपूर तालुक्यातील थोरलेवाडी येथे पोहोचून रोडवर मोटरसायकलीसह थांबलेल्या अमोल तेजेराव नांगरवाड वय 25 वर्ष याला ताब्यात घेऊन त्याने लपवून ठेवलेल्या मोटरसायकली संदर्भात चौकशी केली असता त्याने सांगितले की सदरच्या मोटरसायकली ह्या लातूर, धाराशिव व पुणे जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या असल्याचे सांगितले. त्यावरून 8,20,000 रुपये किमतीच्या 24 मोटरसायकलीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या मोटरसायकली जप्त करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या मोटरसायकलीपैकी बहुसंख्य मोटरसायकली या लातूर जिल्ह्यातील आहेत हे विशेष. आरोपी अमोल नांगरवाड याला पुढील कार्यवाहीसाठी चाकूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मुरकले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड यांच्या नेतृत्वात खालील पथकामधील उपनिरीक्षक संजय भोसले, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, सूर्यकांत कलमे, राजेश कंचे, तुळशीराम बरुदे, सुधीर कोळनुरे, सिद्धेश्वर जाधव, युवराज गिरी, मनोज खोशे, गोविंद भोसले, चालक पोलीस अंमलदार प्रदीप चोपणे, चंद्रकांत केंद्रे यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कामगिरीमुळे अनेकांना आपल्या हरवलेल्या मोटरसायकली परत मिळण्यास मदत होणार असल्याने पोलिसांच्या या दमदार कामगिरीबद्दल नागरिकातून त्यांचे अभिनंदन व कौतुक केले जात आहे.